नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या सर्वांचं आमच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर पहा, एक महत्त्वाचा अपडेट आहे. जे कोणी सरळसेवा भरती करत असेल किंवा एम पी एस सी भरती करत असेल, म्हणजेच स्पर्धा परीक्षा करत असेल, त्या सर्वांसाठी हे महत्त्वाचं अपडेट आहे. तर बघा, महाराष्ट्रात आता पुन्हा एकदा नवीन पदभरती होणार. तर हे अपडेट बघा कधीच आहे, सात जुलै दोन हजार पंचवीसचा अपडेट आहे विद्यार्थी मित्रांनो. तर आता नवीन पदभरती होणार म्हटल्यावर तर यामध्ये काय म्हटलेलं आहे पहा. आपले मुख्यमंत्री साहेब यांनी काय म्हटलेलं आहे पहा. नवीन भरती प्रक्रियेमध्ये अनुसूचित जमातींची बिंदू नियमावलीतील सर्व पदे भरणार. म्हणजेच जे काही एस टी कॅन्डिडेट आहेत, अनुसूचित जमाती, शेड्यूल ट्राईब, तर या जमातीमधील जेवढे काही व्हॅकंट पदं आहेत ते सर्व भरण्यात येणार आहेत. मग जे कोणी एस टी कॅन्डिडेट आहेत त्यांनी चांगला अभ्यास करा विद्यार्थी मित्रांनो. तर पहा, यासोबतच नवे आकृतीबंध आणि भरतीचे नियम एकशे पन्नास दिवसात पूर्ण करून तात्काळ विशेष भरती मोहीम सुरू करणार. म्हणजेच जे काही आकृतीबंध असेल, भरतीचा जे काही आकृतीबंध असेल ते आकृतीबंध आणि भरतीचे नियम हे पुढील येत्या एकशे पन्नास दिवसात, म्हणजेच आपण किती म्हणू शकतो, पाच महिन्यामध्ये, पाच महिन्यात, येत्या पाच महिन्यामध्ये तुमची पुन्हा नव्याने एक भरती प्रक्रिया राबवल्या जाणार आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यामुळे भरपूर पदं येणार आहेत. तर पाच महिने म्हणजेच आपल्याला वेळ हे भरपूर आहे, पाच महिने म्हणजे खूप वेळ आहे. तर या पाच महिन्यामध्ये आपण असा अभ्यास करायचा की जेणेकरून आपला रिझल्ट आलाच पाहिजे विद्यार्थी मित्रांनो. आता ही सर्वात मोठी सुवर्णसंधी आहे. जर आता जरी कोणी लागलं नसेल, म्हणजेच मागे पंच्याहत्तर हजार मेगा भरती झाली पण त्यामध्ये काही जणांचा रिझल्ट आला नाही, तर ज्यांचा कोणाचा रिझल्ट आला नाही त्या त्यांच्यासाठी हे सुवर्णसंधी आहे. अजून दुसरी सुवर्णसंधी आहे, या पाच महिन्यात तुमचा चांगला व्यवस्थित अभ्यास झाला पाहिजे विद्यार्थी मित्रांनो, जेणेकरून तुम्ही कुठंतरी एका गव्हर्नमेंट सर्व्हिसमध्ये गेला असं आपण समजू. ओके, तर बघा विद्यार्थी मित्रांनो, हे अपडेट छोटंसंच वाटतंय तुम्हाला, अपडेट जरी छोटंसं असलं तरीही खूप महत्त्वाचं अपडेट आहे, जेणेकरून तुम्ही अभ्यासामध्ये सातत्य ठेवाल आणि तुमची अभ्यास करण्याची एनर्जी वाढेल. यामुळे मी हे छोटंसं अपडेट आपल्या चॅनलवर घेऊन आलो आहे. तर हे बिनकामीचं नाही, कामीचंच अपडेट आहे. तर तुम्ही हे अपडेट तुमच्या इतर मित्रांनासुद्धा पाठवू शकता आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर आता येणाऱ्या पदभरतीसाठी जे काही मराठी व्याकरण असेल, इंग्रजी व्याकरण असेल, गणित, बुद्धिमत्ता आणि करंट अफेअर, तर या टॉपिकचे जे काही सरळ सेवेचे टॉपिक असो किंवा एम पी एस सीचे, तर ते सर्व घेतल्या जाणार आहेत. त्यामुळे तुम्ही आमच्या चॅनलशी कनेक्टेड राहा विद्यार्थी मित्रांनो. जर कोणी तुमचा मित्र वगैरे असेल तर त्यांच्यासाठी तुम्ही हे चॅनल शेअर करू शकता, जेणेकरून ते सुद्धा आपल्या चॅ चॅनलशी कनेक्ट राहिले पाहिजे आणि त्यांना सुद्धा अशी महत्त्वाची नवीन नवीन अपडेट भेटली पाहिजे. तर धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.